नमस्कार, मी प्राध्यापक Manik Divasepatil, संचालक ध्येय करिअर अकॅडमी राशीन. मित्रांनो, बोर्डवरचं गणित पहा. परीक्षेला जर असं गणित आलं, हे घातांकाचं गणित आहे, बऱ्याच मुलांना याचं उत्तर काढता येत नाही. तर याचं उत्तर एक मिनिटाच्या आत कसं काढायचं तर ते आज आपण पाहणार आहोत. बघा, गोल कंसामध्ये दहा चोवीस, गोल कंसाचा तीन छेद चौथा घात, चौकोनी कंसाचा चार छेद पाचवा घात बरोबर किती? तर ह्या गणितात करायचं काय, सुरुवातीला दहा चोवीस जे तुम्हाला दिसतंय ह्याचं संक्षिप्त रूप तुम्ही काढून घ्या. संक्षिप्त रूप करा म्हणजे छोटं करा. घातांक म्हणजे मोठी संख्या छोटी करण्यासाठी वापरला जातो. थोडक्यात तुम्हाला सांगतो, आता दहा चोवीस तर छोटं करण्यासाठी आपण कसं करू शकतो, चारचा पाचवा घात म्हणजे चारचा या ठिकाणी पाच वेळेस गुणाकार केला तर दहा चोवीस उत्तर येतं. मग आपण ह्याचा छोटं करून घेऊ. बघा काय करायचं, गोल कंसात चारचा पाचवा घात, गोल कंसात तीन छेद चौथा घात, चौकोनी कंस पूर्ण, त्याचा चार छेद पाचवा घात. आता यामध्ये घाताचा घात दिला त्यामुळे घातांकाचा या ठिकाणी गुणाकार होतो. आता घातांकाचा गुणाकार मध्ये बघा, चारचा पाचवा घात गुणिले तीन छेद चार गुणिले चार छेद पाच. आता काय करायचं, काटाकाटी करा. या पाचला हा पाच गेला, या चारला ह्या चार गेला. आता राहिलं चारचा तिसरा घात. चारचा तिसरा घात मध्ये चारचा तीन वेळेस गुणाकार असतो आणि चारचा तीन वेळेस गुणाकार, चार एक चार, चार चौक सोळा आणि सोळ चौक चौसष्ट. अशा पद्धतीने ह्याचं हे फायनल उत्तर आहे. अशा पद्धतीने गणित सोडवावं. धन्यवाद.